की काही लोकांनी 1100 रुपये त्या किटच्या मागे घेतलेले आहेत, 1600 रुपये घेतलेले आहेत, 2000 रुपये घेतलेले आहेत. माझी आपल्याला सूचना आहे की ज्यांनी कोणी हे पैसे घेतले असतील त्यांच्यावर तातडीनं पोलीस केस दाखल झाली पाहिजे, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि त्यांनी घेतलेले पैसे माझ्या महिला भगिनी असतील, तरुण असतील, ज्येष्ठ असतील, त्याचे परत दिले पाहिजे. नुसतं परत देण्याच्या बोलीवर कॉम्प्रोमाइज होता कामा नये, त्याच्यावर पोलीस केस 100% दाखल झाली पाहिजे. कारण शासन ज्यावेळी 18,000च्या वस्तू या तुमच्या समोर ठेवलेल्या आहेत, त्या मोफत आमच्या आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या घरांमध्ये देण्याचा प्रयत्न करतो, तर त्याच्यामध्ये जर कोण भ्रष्टाचार करणार असेल तर त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, माझी सूचना आहे आणि याची कार्यवाही आजच सुरू झाली पाहिजे. मी पोलीस अधिकाऱ्यांना देखील बोलवणार आहे. मी पोलीस अधीक्षकांशी देखील चर्चा केली. काल संगमेश्वरला असताना 1100 रुपयामध्ये ही पेटी विकली जात होती. काय संबंध काय 1100 रुपयामध्ये पेटी विकायचा? जर फक्त तुमची नोंदणी झाल्यानंतर 10 रुपयाचा फॉर्म भरल्यानंतर, बरोबर नाही साहेब, 1 रुपयाचा फॉर्म भरल्यानंतर जर तुम्हाला 18,000 रुपयाच्या मोफत वस्तू मिळत असतील तर माझी आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की आपण देखील कोणाला पैसे देऊ नये. जसे पैसे खाणाऱ्यांना आपण दोषी म्हणतो ना, तसे देणारे देखील दोषी आहेत. म्हणून आपण योजना समजून घेतल्या पाहिजे. ही योजना काय ही आपण समजून घेतली पाहिजे. मी या योजनेचा गावठी भाषेत उल्लेख असा म्हणतो की ही योजना जन्मापासून मैतापर्यंत आहे. शेखर सर, जन्माला आले तरी पैसे मिळतात आणि दुर्दैवानं घरामध्ये जर मृत्यू झाला तर त्याच्या क्रियाकर्माला देखील या योजनेमधनं पैसे मिळतात. मग अशी जर योजना असेल तर त्याचा पाठपुरावा सरकारनं केला पाहिजे, आम्ही केला पाहिजे, शेखर सरांनी केला पाहिजे, हे मला मान्य आहे. परंतु मोफत वस्तू तुम्हाला मिळत असताना तुम्ही जे 1500 रुपये 1000 रुपये देताय त्याला दोषी फक्त व्यासपीठावरच्या मंडळींना मानू नका. आज मला आवाहन करायचं आहे की ज्या व्यक्तीकडे तुम्ही पैसे दिलेले आहेत त्या व्यक्तीचं नाव मी जायच्या अगोदर जर मला दिलं तर त्याला संध्याकाळपर्यंत अटक करण्याची जबाबदारी पालकमंत्री या नात्याने मी आज स्वतः स्वीकारतो. पण तुम्ही देखील पुढे आलं पाहिजे. आता मला काही स्वप्न पडणार नाही. पैसे कुणी घेतलेत, पैसे कुणाला दिलेत, कुणी 1100 घेतलेत, कुणी 1500 घेतलेत, कुणी 2000 रुपये घेतलेत, ही योजनेचा अभ्यास आपण केला पाहिजे. या योजनेमध्ये प्राथमिक शिक्षण असेल तर मुलांना आपण 2500 रुपये देतो, माध्यमिक शिक्षण जर घेणार असेल तर 5000 रुपये देतो. आणि मला असं वाटतं की अशी योजना मी आजपर्यंत बघितली नाही. शेखर सर, 3 दिवस या योजनेचे कार्यक्रम मी करतोय. या योजनेमध्ये 60,000 रुपये, 1 लाख रुपये, 2 लाख रुपये हे तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी या योजनेत मी वितरित केलेले आहे. मला कळलं 2 लाख रुपये मिळून त्याला 20,000 रुपये, हा नवीन धंदा या लोकांनी उघडलेला आहे आणि मला असं वाटतं की याच्यामध्ये ज्यांना कॉन्ट्रॅक्ट मिळालेला आहे त्यांनी देखील लक्ष घालणं गरजेचं आहे. तुमच्या आशीर्वादानं अशा गोष्टी होत असतील तर तुमच्यावर देखील कारवाई केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आणि तुमच्याकडनं पेट्या नेऊन हे 1100 आणि 1200 रुपयाला विकतायत हे फार चुकीचं आहे आणि हे माझ्या जिल्ह्यात मी चालू देणार नाही. आणि म्हणून तुम्ही देखील पुढाकार घ्या. ज्यांनी कोणी पैसे दिलेले आणि ज्याला कोणाला दिलेले आहेत त्याचं एक नाव फक्त मला द्या, त्याच्यावर पूर्ण पोलीस कारवाई केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. पण ह्याच्यामध्ये शेखर सर फक्त आपण बोलून उपयोगाचं नाही, त्याच्यामध्ये जे लाभार्थी आहेत त्यांनी देखील पुढे आलं पाहिजे. लाभार्थ्यांनीच ही योजना समजून घेतली पाहिजे, या योजनेची ताकद नक्की काय हे आपण समजून घेतली पाहिजे आणि त्याच्यानंतरच या सगळ्या गोष्टी आपण केल्या पाहिजे. काल एका गावामध्ये या कार्यक्रमासाठी मी गेलो होतो, एक मला महिला भगिनी आणि तिचे पती भेटले. काय सांगितलं सर त्यांनी आम्हाला की इंदिरा आवास मधनं माझं घरकुल आहे. इंदिरा आवास मधनं घरकुल असताना देखील आमच्या घरामध्ये जी काही भांड्यांची परिस्थिती आहे ही जर बघितली तर माझ्या नातेवाईकाला देखील मी घरामध्ये बोलवत नाही. पण मी सरकारचं अभिनंदन करतो, सरकारचे आभार मानतो की माझ्या घरात हे सगळं किट मिळाल्यानंतर आता पालकमंत्र्याला देखील मी जेवायला बोलू शकतो, एवढं समाधान मला या सगळ्या योजनेत मिळालं. मग ही योजना एवढी जर चांगली आहे तर त्याची अंमलबजावणी देखील केली पाहिजे. व्यासपीठावर मला असं वाटतं की विविध पक्षाचे पदाधिकारी उपस्थित आहेत. आज आपण राजकारणासाठी राजकारण करतो, कोण चांगला आहे, कोण वाईट आहे, कोण उभं राहणार आहे, कोण पडणार आहे, सरकार कोणाचं येणार आहे, दिल्लीत कोण आहे, ह्याच्यावर आपली नाक्या नाक्यामध्ये चर्चा होते. परंतु ही चर्चा जर सकारात्मक झाली आणि ही योजना जर लोकांपर्यंत पोहोचवली तर मला असं वाटतं की कोणीही आर्थिकदृष्ट्या दुर्बल राहणार नाही, एवढी ताकद ह्या कामगार विभागाच्या त्या योजनेमध्ये आहे. पण आपण हे करतोय का याचं आत्मचिंतन केलं पाहिजे. आणि तुम्हाला देखील माझी एक सूचना आहे, आज तुमची नोंदणी झाली म्हणजे आता आयुष्यभर नोंदणी नाही, त्याच्या एक नोंदणीला नियम आहे, पुन्हा एकदा पुढच्या वर्षी तुम्हाला नोंदणी केली पाहिजे. सारखे सारखे लोकप्रतिनिधी येणार नाहीत, सारखे सारखे अधिकारी तुम्हाला मदत करायला येणार नाहीत, परंतु या वर्षी ज्यावेळी आपली मुदत संपेल त्यावेळी पुढच्या वर्षीची जर मुदत वाढ आपण घेतली आणि त्याचं जर नूतनीकरण केलं तर मला असं वाटतं की हे सगळे लाभ वर्षानुवर्ष तुम्हाला मिळू शकतात. पण तुम्ही त्याच्यामध्ये किती पुढाकार घेताय त्याच्यामध्ये देखील ही योजना अवलंबून आहे. आणि त्याच्यासाठी आज आपण आधी पहिला एक निश्चय करूया. बाकी कोणाला अटक करायची काय करायची ते माझ्यावर सोडून द्या, परंतु आज आपण एक निश्चय करूया. आज आपण जे 700-800 लोक जमलेलो आहोत त्यांनी आज एक संकल्प करायचा की पुढच्या 3 दिवसामध्ये समोरच्याचा 1 रुपया घेऊन अजून प्रत्येकाची एक नोंदणी आपल्याला करायची. ही 700 लोकांनी जर मोहीम उघडली तर अजून 700 लोक त्या योजनेमध्ये येतील आणि पुढच्या 3 महिन्यानंतर त्या 700 लोकांच्या घरामध्ये देखील एक किट जाईल. याचं महत्व किती लोकांना आहे मला माहित नाही, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ज्यावेळी आली त्यावेळी आमच्या विरोधकांनी त्या माझी बहीण योजनेवर टीका केली. त्या माझ्या बहिणींना 1500 रुपये मिळू नये यासाठी प्रयत्न केले. काही लोकांनी हायकोर्टामध्ये पाठवलं, काही लोकांनी सुप्रीम कोर्टामध्ये पाठवलं, पण या दोन्ही न्यायालयांनी सांगितलं की सरकारनं या महिला भगिनींसाठी केलेली योजना जी आहे ही देशातली सगळ्यात उत्कृष्ट योजना आहे, त्याच्यामुळे या योजनेवर कोर्ट आक्षेप घेणार नाही. मग अशा योजना अडवण्याचं काम जे करताय त्यांच्या बाबतीमध्ये देखील निर्णय आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे. आज महिला भगिनी फार मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत किती महिला भगिनींनी माझ्या फॉर्म भरले, भरलेत का फॉर्म? किती भरले जरा सांगा ना मग. बघा सगळ्यांनी भरलेले आहेत. किती महिला भगिनींच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले? हात वर करा, मी काय काढून घेणार नाही. मी निम्म्यापेक्षा जास्त महिलांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत. पण उरलेल्या महिला भगिनींनी देखील काळजी करायची आवश्यकता नाही. कदाचित सप्टेंबर महिन्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले तर ते 2 महिन्याचे नसणार आहेत, ते 3 महिन्याचे असणार आहेत, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे असणार. आणि ही योजना आता बंद होणार नाही. लेक लाडकी योजना बंद होणार नाही, वयोश्री योजना बंद होणार नाही. शासनाने ज्या ज्या महायुतीच्या सरकारने केलेल्या योजना आहेत त्या बंद होणार नाहीत. हा शब्द देखील महाराष्ट्र राज्याचा उद्योगमंत्री म्हणून मी आपल्याला देतो. परंतु शेवटी आपण देखील सतर्क राहून पुढाकार घेतला पाहिजे. अनेक उदाहरणं मी या जिल्ह्यामध्ये अशी बघतो, महाराष्ट्रामध्ये अशी बघतो, आणि आपला जिल्हा आणि महाराष्ट्रातले जिल्हे याचं जर आपण तुलना करायची केली तर आपली लोक ही स्वतःहून पुढे येत नाहीत. आपल्या जिल्ह्यातली लोक स्वतःहून जर पुढे आली, मग नोकरीमध्ये असतील, उद्योगधंद्यामध्ये असतील, या योजनांमध्ये असतील, तर सगळ्यात आदर्शवत जिल्हा रत्नागिरी जिल्हा ठरू शकतो. आणि म्हणून पुन्हा एकदा शेखर सर आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी प्रशासनाला देखील धन्यवाद देतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण राबवली. आज अभिमानाने सांगतो की महाराष्ट्रात 2 नंबरला आपला जिल्हा आहे. आपलं टार्गेट होतं 2,60,675 महिला भगिनी. बरोबर साहेब, बरोबर आहे ना? पण तुमच्या सगळ्यांच्या जोरावर, सगळ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या जोरावर आणि तुमच्या पुढाकारानं 2,60,674चा आकडा 3,75,000वर गेला आणि 3,25,000 महिला भगिनींना आम्ही 3,000 रुपये देण्यामध्ये यशस्वी झालो. त्या कमिटीचा अध्यक्ष मी आहे. तुमच्या मतदारसंघातल्या कमिटीचे अध्यक्ष शेखर सर आहेत. ज्यावेळी शेखर सर सही करतात, त्या योजनेला मान्यता देतात, त्यावेळी ती योजना माझ्याकडे येते आणि शेखर सरांनी जर मान्यता दिली असेल तरच मी त्याच्यावर सही करतो. परंतु या तालुक्याचं देखील, या मतदारसंघाचं देखील वैशिष्ट्य आपल्याला सांगतो. शेखर सरांनी देखील या समितीवर सही करत असताना मला जे जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं, रात्री 12-12 वाजता देखील तुमच्यासाठी तुम्हाला मदत मिळते म्हणून आडेवेडे न घेता, कोणाचंही नाव कमी न करता त्यांनी एका मिनिटामध्ये सही केली. म्हणूनच या मतदारसंघातल्या महिला भगिनींना हे पैसे मिळालेले आहेत. आणि म्हणून या योजनांचा आपण लाभ घ्या. लाभ देणाऱ्यांवर देखील लक्ष ठेवा. लाभ देणाऱ्यांवर लक्ष ठेवा म्हणजे लक्षात आलं ना? आलं की नाही?
टाळ्या वाजवत आहेत. तुम्ही सगळ्यांनी टाळ्या वाजवलं तर लक्ष आहे असं आम्हाला पण कळेल. लाभ कुणी दिला आहे? राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांनी पुढाकार घेतला आणि माझ्या महिला भगिनीला घराचं आर्थिक नियोजन करत असताना स्वतःच्या पर्समध्ये देखील हक्काचे पैसे असले पाहिजे म्हणून दर महिन्याला 1500 रुपये आणि वर्षाला 1800 रुपये, 18,000 रुपये देण्याचा निर्णय आमच्या शासनाने घेतला. हे तुमच्या हक्काचे पैसे आहेत. एक शेखर सर, मी उदाहरण सांगतो माझ्या मतदारसंघातलं. असाच माझ्या नाट्यगृहातल्या कार्यक्रमाला मी उपस्थित होतो आणि एक महिला भगिनी माझ्याकडे आली, मला फुल दिलं आणि मला तिनं पाया पडण्याचा प्रयत्न केला. मी हे पाया पडणं बिडणं करून घेत नाही, पण मी काय एवढा मोठा नाही मला कोणीतरी येऊन पाया पडावं, मी फार मोठा नेता आहे असं दाखवावं. पण मी त्या भगिनीला विचारलं, तुझ्या डोळ्यामध्ये पाणी काय? तिनं जे सांगितलेलं उत्तर सगळ्यात महत्वाचं आहे आणि ते विरोधकांसाठी, आपल्यासाठी कोणासाठी नाही. तिनं सांगितले की आजपर्यंतच्या माझ्या लग्न झाल्यानंतरच्या आयुष्यामध्ये माझ्या मुलाला पहिल्यांदा 500 रुपयाची वस्तू जर मी कधी घेतली असेल तर साहेब तुमच्या सरकारनं माझ्या खात्यामध्ये 1500 रुपये दिले, हे माझ्या सरकारने माझ्या मुलाला 500 रुपयाची वस्तू दिली. विरोधक काय बोलतायत ते बोलू दे, पण त्या मातेचा, त्या बहिणीचा आशीर्वाद आम्हाला मिळालेला आहे, आमच्या सरकारला मिळालेला आहे. त्याच्यामुळे कुणी किती आकांडतांडव केला तरी महायुतीचंच सरकार, तुम्हाला मदत करणारं सरकार पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये येणार आहे, याची खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना. आणि म्हणून मला असं वाटतं की नाही, मला तर विनंती करायची आहे साहेबांशी, आता माझ्याकडे एक जी चिठ्ठी आली या संदर्भामध्ये, ठीक आहे, हे आता सगळे कार्यक्रम होऊन जातील, परंतु सगळ्यांनी पुढाकार घेऊन तालुकास्तरीय जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, ते पक्षाचे कार्यकर्ते म्हणत नाही, सर्व पक्षीय असतील, त्या सगळ्यांना एकत्र घेऊन कुठंतरी त्यांना ही योजना कशी राबवली पाहिजे याचं मार्गदर्शन करणं गरजेचं आहे. आज याच्यामध्ये मी जे सांगितलं की याची नोंदणी परत झाली पाहिजे, याच्यामध्ये सगळ्यात जो महत्वाचा भाग आहे तो म्हणजे ग्रामसेवक, बरोबर ना माझ्या माहितीप्रमाणे. आता मला ग्रामसेवकांना देखील बर्गे साहेब, ग्रामसेवकांची अनेक कामं पालकमंत्री म्हणून मी करतो, ग्रामसेवकांना मान सन्मान मी देतो, भाऊसाहेब सगळे आमचे ते आहेत. तर त्या भाऊसाहेबांना सांगा की हे ज्यावेळी आपण सही करतो त्यावेळी पुण्य निर्माण होतं, पुण्य मिळतं आपल्याला. त्यांच्या सहीमुळे जर माझ्या भगिनीला, माझ्या भावाला 18,000 रुपयाचे मोफत सामान मिळणार असेल तर ग्रामसेवकांना सही न करण्याचं काय कारण आहे? त्याच्यामुळे सूचना दिल्या पाहिजे. हा, मग तेच सांगितलं ना साहेब, आता काय सांगतोय मी, मराठीतच सांगितलं.
मराठीतच आहे ना? त्यांचं पण म्हणणं तेच आहे की ग्रामसेवक अडवतात. माझी सगळ्याच पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, ज्या ज्या तालुक्यातील ग्रामसेवक अडवत असतील त्यांची यादी मला द्यावी. ते जर सही करणार नसतील तर त्यांच्या CR वर पालकमंत्री म्हणून माझी सही होणार. हा माझा निरोप तुम्ही ग्रामसेवकांना दिला पाहिजे. पण ग्रामसेवक स्वतःच्या खिशातले पैसे देत नाही, त्यांना जाणीव करून द्या. सगळेच ग्रामसेवक असं वागत असतील असं मला वाटत नाही. 99% ग्रामसेवक अतिशय चांगल्या पद्धतीने वागतात. अतिशय थांबा ना जरा, तुम्ही येत आहे बरं, आपण किती टक्के म्हणूया? बरं, 50% त्यांच्या मताप्रमाणे चालू. 50% ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक हे अतिशय चांगलं काम करतायत, पण त्या साहेबांनी सांगितल्याप्रमाणे 50% अजिबात चांगलं काम करत नाही. तर त्या 50% ग्रामसेवकांना माझा कळकळीचा एक निरोप पाठवा की अशा पद्धतीनं काम करू नका. आपल्याला गरिबांना हे सगळं द्यायचं आहे आणि गरिबांच्या योजनांमध्ये जर कोण आडपटी करणार असेल तर मी त्याला सोडणार नाही, मी गप्प बसणार नाही. पालकमंत्री म्हणून माझा निरोप त्यांच्यापर्यंत आपण पोहोचवा. साहेब बरोबर आहे? त्याच्यामुळे त्यांचं समाधान झालेलं आहे. त्यांचं समाधान झालं म्हणून मी पण समाधानी झालेलो आहे. पण ग्रामसेवक असतील किंवा अधिकारी असतील, ज्या पद्धतीनं आयरे काम करतायत त्या पद्धतीनं ग्रामसेवकांना देखील काम केलं पाहिजे. ते कामगार आयुक्त आहेत कोकणचे, ते काम करतायत, ते लोकांपर्यंत जात आहेत, ते लोकांचे जाऊन फॉर्म भरतायत. पण ग्रामसेवकांना जर फॉर्म भरता येत नसेल तर ह्याची दखल अतिशय गांभीर्यानं वर्गे साहेब आपण घेतली पाहिजे आणि तातडीनं आज सूचना केल्या पाहिजे की कुठेही माझ्या गरीब कुटुंबातील व्यक्तीला, शेतकरी कुटुंबातल्या व्यक्तीला त्रास होता कामा नये आणि तो त्रास होणार नाही याची जबाबदारी देखील पालकमंत्री या नात्याने मी स्वीकारतो, त्यांना देखील सूचना देतो. आज आपण मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात त्याबद्दल मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. हा कार्यक्रम आज झाला म्हणजे संपला नाही. जोपर्यंत तालुक्याची नोंदणी आहे, और बरोबर ना, जोपर्यंत तालुक्यातली शेवटची नोंदणी आहे त्या शेवटच्या घटकाला या वस्तू पोचेपर्यंत हा कार्यक्रम असाच चालू राहणार आहे. त्याच्यामध्ये चिंता करण्याची आवश्यकता नाही. चिपळूण तालुक्यामध्ये देखील आणि गुहागर तालुक्यामध्ये देखील जेवढी नोंदणी आहे त्या सगळ्याच्या सगळ्या लोकांना आपण वस्तू देणार आहोत. त्याच्यामुळं चिंता आपण काही करू नये. आज आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि सरकारनं आपल्यासाठी ज्या उपयोगी योजना आणलेल्या आहेत त्याचं समर्थन आपण केलेलं आहे. त्याच पद्धतीनं भविष्यामध्ये महायुतीच्या सरकारचं समर्थन आपण सगळ्यांनी करावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुलीच्या विवाहासाठी अर्थसहाय्य रक्कम रुपये 51,000. अरविंद अनंत पिंपळकर मुलीच्या विवाहासाठी अर्थसहाय्य रक्कम रुपये 51,000.
पहिलंच आहे ना? मी सांगतो, पैशाला पैसे 30,000 रुपये मिळालेले आहेत. त्यानं ते अर्जातलं वाचलेलं असणार की पहिल्या लग्नाला पैसे मिळतात, म्हणून ते परत चार चार वेळा सांगतात पहिल्या लग्नाला. तर त्याच्यामुळं मी सांगण्याचा उद्देश काय की याला त्यानं सतर्क राहून फॉर्म भरल्यामुळं 30,000 रुपयाचं अनुदान हे लग्नासाठी मिळालेलं आहे. तर असे फॉर्म आपण सगळ्यांनी भरावे एवढी विनंती.
त्यानंतर रक्कम रुपये 51,000 अर्थसहाय्य एका मुलीच्या विवाहासाठी श्री अरविंद अनंत पिंपळकर.
तर ही पण योजना चालू कर ना बाबा. ही पण योजना किती चांगली आहे बघा. घरामध्ये जर आपल्या 2 मुली असतील, 3 मुली असतील, परंतु शासनानं असं ठरवलेलं आहे त्या एका मुलीच्या लग्नाचा भार उचलायचा आणि म्हणून त्याच्यासाठी 51,000 रुपये शासनामार्फत मुलीच्या लग्नाला त्याला दिले. हे अरे साहेब सांगितलं पाहिजे.
किट वाटपसाठी मी मंचावर आमंत्रित करतोय श्री राकेश सुरेश दाते, सौ मीनाक्षी मोहन कांबळे, सौ सोनम सुवीर सावंत, सौ राजेश्री राजेश जाधव, श्री विकास कृष्णा पिंपळकर.
नाही, ती ट्रंक पण उघडून दाखवा. आता हल्ली खोका आणि ट्रंक जोरात चालू आहे. खोक्यात पण काय दाखवा आणि ट्रंक मध्ये पण काय. पालकमंत्री आला, खोके वाटून दिला.
काय काय?
माझ्या.